नमस्कार मित्रांनो, मी डॉ. योगेश शिंदे. कर्जत या ठिकाणी आपण या शनिवारी कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये ज्यांना मूलबाळ होत नाही, राहिल्यानंतरही प्रेग्नन्सी अबॉर्ट होते, वारंवार अबॉर्शन्स होतात, गर्भ खराब होत आहेत किंवा ॲनॉमलीज निघतात, गर्भदोष, गर्भामध्ये जन्मतः दोष निघत आहे, अशा सगळ्या पेशंटसाठी हा कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पचा प्रमुख उद्देश हा आहे की जे आपण ज्या ध्येयाने आपण औरंगाबादच्या सेंटरमध्ये आपण IVF करतोय की ज्यांना प्रेग्नन्सी राहिल्यानंतर पेमेंट घेतोय, काही तुरळक भागामध्ये ह्या स्कीम आम्ही पुन्हा तिकडे एक्सपांड करण्यासाठी आम्ही तिकडे कॅम्प्स घेतोय, जसं की पुणे असू द्या, मुंबई असू द्या किंवा पुण्याच्या आजूबाजूचा भाग. औरंगाबाद आणि मराठवाड्यामध्ये ही स्कीम तर आम्ही लाभवतोच आहे, पण आजूबाजूला जे मोठे मोठे गाव आहेत जिथे ह्या IVFच्या प्रश्नामुळे बरेचसे लोक तस्तावलेले असतात, भेडसावलेले प्रॉब्लेम्स, हे मोठे प्रॉब्लेम जे आहेत ह्याच्यासाठी आपल्याला ट्रीटमेंट घेण्यासाठी पैसा अपुरा पडतो आणि मग आपण IVF करत नाही. त्यांच्यासाठी ही स्कीम फार महत्त्वाची आहे. ॲक्च्युली IVFमध्ये खर्च भरपूर असतो, पण जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर खर्च वाया जातो आणि मग पेशंट नंतर 2-4 वर्ष ट्रीटमेंट घेत नाही. ह्या गोष्टीपासूनच आम्ही ह्या गोष्टी होऊ नयेत, पेशंटला त्यात तो त्रास होऊ नये म्हणून आपण स्कीम मागच्या 8-10 वर्षापासून टाकलेली की ज्याच्यामध्ये थोडेफार पैसे भरा, IVF करा आणि पॉझिटिव्ह आलं तरच बाकीचे पैसे भरा, फेल झालं तर पैसे उरलेले भरू नका. अशी अगदी उत्तम स्कीम पेशंटसाठी, जेणेकरून पेशंटला एक हातभार भेटतो, पेशंटला एक सपोर्ट भेटतो की चला ठीक आहे, प्रेग्नन्सी राहिल्यावर पेमेंट भरायला काही वाटत नाही. तर मी म्हणेल की त्यांना कोणा पेशंटला पैसे अभावी IVF करण्यासाठी अडचण येत असेल तर त्यांनी बिंदास यावे, बिंदास मला तुमचे प्रॉब्लेम सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर कर्जतला आपण भेटूयात. कर्जतला कॅम्प आयोजित केलेला आहे या शनिवारी, त्यामुळे नक्कीच कर्जतला भेटा. धन्यवाद.